बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. ठाणे जिल्ह्यामध्ये ईडी आणि एटीएसची धाड पडलेली आहे. ठाणे जिल्ह्यातील बोरिवली गावात धाडसत्र सुरू असल्याचं कळतंय. दहशतवादी कृत्याशी संबंधित व्यवहाराप्रकरणी हे धाडसत्र सुरू आहे. साकीब नाचन याच्या अटकेनंतर एटीएसनं पडघा गावाला लागून असलेल्या बोरिवली गावावर मोठी कारवाई केली होती आणि त्यानंतर आता ईडी आणि एटीएसची धाड पडली असल्याचं कळतंय. ठाणे जिल्ह्यातील बोरिवली गावात धाडसत्र अजूनही सुरूच आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजित,
साधारणपणे जून 2025 म्हणजे 6 महिन्यापूर्वी पडघ्याला लागून असलेलं हे बोरिवली गाव जे आहे इथं NIA ATS यांनी संयुक्तपणे जवळपास 6 दिवस धाडी टाकल्या होत्या. यामध्ये अनेकांना ताब्यात घेण्यात आलं होतं. जवळपास 11 असे तरुण होते ज्यांना दिल्लीमध्ये NIA चौकशी करता बोलवलं होतं. यांची चौकशी सुरू होती, अजूनही अनेकांची चौकशी सुरू आहे. यातूनच काही मोठे आर्थिक व्यवहार झाल्याचे समोर येते. जसं ISIS दहशतवादी संघटना आहे, त्यानंतर अफगाणिस्तानमध्ये ज्या अल कायदा सारख्या ज्या संघटना आहेत यांच्याशी संबंधित इथल्या काही तरुणांची आणि काही लोकांची संबंध असल्याची संशय जो आहे तो NIA ATS आहे आणि यातूनच मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार झालेले आहेत, आर्थिक गैरव्यवहार झालेले आहेत. अशी माहिती जेव्हा ATS मिळाली तेव्हा त्यांनी या प्रकरणी आता EDला म्हणजेच अंमलबजावणी संचालनालय यांना याच्यामध्ये सामील केलेलं आहे आणि संपूर्ण गावावर, बोरिवली गाव जे आहे या संपूर्ण गावामध्ये अनेक घरांमध्ये या धाडी ज्या आहेत त्या टाकण्यात आलेल्या आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त या गावात लावण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती असेल की साकीब नाचन हा एक अशी व्यक्ती होती ज्या व्यक्तीवरती 2 बॉम्बलास्टच्या खटले जे ते सुरू होते आणि एका खटल्यातून त्याला निर्दोष मुक्तता करण्यात आली होती. आणि त्यानंतर अल शाम नावाचं स्वतंत्र गाव, स्वतंत्र राज्यघटना, स्वतंत्र मंत्रिमंडळ स्थापन करून त्याने या बोरिवली गावाला जे भारतामध्ये आहे, भारतीय लोकशाहीवरती आधारित आहे, त्याच ठिकाणी त्याने हे गाव जे आहे ते स्वतंत्र देश म्हणून घोषित केला होता. स्वतःचं मंत्रिमंडळ, स्वतःची राज्यघटना त्याने तयार केली होती आणि त्यानुसार सर्व या ज्या गावामध्ये आहे ते सर्व कायदे कानून जे आहेत ते त्या त्यांच्या शर्यतानीच अल शाम या कायद्यानुसार चालायच्या. आणि त्यातूनच ही जेव्हा माहिती तपास यंत्रणांना मिळाली होती तेव्हा त्यांनी तिकडे धाडी टाकल्या होत्या आणि आता ईडी ने मध्यरात्रीपासून या धाडी टाकलेल्या आहेत.
बरं,
असं सांगितलं जातं की दहशतवादी कृत्यांकरता किंवा वेगवेगळ्या दहशतवादी कृत्यांशी संबंधित व्यवहारांकरता मोठ्या प्रमाणात आर्थिक
ठीक आहे.
जे व्यवहार आहेत किंवा जी
बरं अजित, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी.